नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन कथेमध्ये. कथेचं नाव आहे तो तुझा कटाक्ष आणि या कथेचे लेखक आहे संतोष देशपांडे सर. चला तर कथेला सुरुवात करूया. आयुष्यात वेड लावणाऱ्या अनेक गोष्टी असतात. पैसा, प्रतिष्ठा, एखाद्या खेळाचा प्रकार, जिंकण्याची नवी उमेद असो वा प्रेम. प्रेमाविषयी एखादा आसक्ती झाली की माणूस त्यामागे धावत जातो. ज्यावेळेस मनापासून प्रेम होते त्यावेळेस बेचैन या शब्दाचा अर्थ समजतो. आकर्षण किंवा लादलेले प्रेम शक्यतो टिकत नाही. ते मान्य न केल्यामुळे बरेच जण नको त्या गोष्टीकडे जातात. एकतर्फी प्रेमाकडे वळले जातात. प्रेम हे केवळ काही गोष्टींनी होते असे नाही. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीला त्या अनुभवातून गेल्याशिवाय प्रेमाची महती कळत नाही. आपण प्रेम कोणावर करतो हे महत्त्वाचे नसून आपल्यावर प्रेम कोण करते हे फार महत्त्वाचे आहे. या जगात अनेक अनेक एकतर्फी प्रेम करणारे आहेत. त्या प्रेमातून त्रास होऊन जगणारे अनेक आहेत. झुरणारेही अनेक आहेत. प्रेमाचा परमोच्च बिंदू म्हणजे माझी व तिची भेट. या भेटीतून राहिलेला माधुर्य पूर्णत्वास आज जाणार होता. ती वर आली, तरंग उठती देहावरती आणि पुन्हा रोमांच दाटे प्रत्येक वेळी. तू मला नवी नवीशी वाटे. राहिलेल्या ज्या गोष्टी होत्या आज त्या करावयाच्या पूर्ण. जे जे राहिले होते बोलायचे ते ठेवायचे नव्हते अपूर्ण. सहवास तुझा आयुष्यभर मला हवा होता. दबक्या पावलाने तुझ्या येण्यानेच होकार दिला होता. ती हळूहळू माझ्यापर्यंत आली. मागून कोण येतंय कोण नाही हे पाहण्याची आम्हाला कोणती तमन्ना नव्हती. ती फक्त मला एवढेच बोलत होती. ती म्हणाली, का मी होते अधीर हे मला समजत नाही. यालाच म्हणतात का प्रेम तेही मला उमजत नाही. का बरं मी ओढले जाते तुझकडे हेही मला सांगता येत नाही. आठवण येते तुझी, तुझ्या त्या गोड गोष्टींची, तू रचलेल्या त्या प्रत्येक कवितेची, त्यात असणाऱ्या प्रत्येक शाब्दिक शृंगाराची. हा हेच जर असेल प्रेम तर मला साक्ष दे तू त्यांची, तर मला साक्ष दे तू त्यांची. वास्तविक पाहता तिच्या विचारलेल्या प्रश्नांना मी कवितेच्या रूपात लिहिले आहे. एक अलगद ओठावर स्पर्श होता ओठांचा, त्यात साक्ष कसली? रोखलेल्या भावनांच्या बांधास तडा होता गेला. वय हे बेभान करणार होतं. प्रेमामधील असणारी आसक्ती अजूनही वाढतच होती. प्रत्येक वेळेस होणारा तिचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. ती थोडी लाजली, हिरमुसली होती. दूर जाऊ पाहत होती व कोण येत नाही याची काळजीही आम्ही घेतली नाही. कोणीतरी येण्याची चाहूल लागली. एकदम सरसावून ती दूर गेली. खालून मामाचा मुलगा वर येत होता. त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचे होते. तो लगेच वर पोहोचला. आम्हाला दोघांना पाहून त्यांनी मला लगेच सॉरी सॉरी म्हटलं व खाली गेला. मलाही तो खूप त्रासदायक वाटला. त्याने आमचा रसभंग केलेला होता. मी पुन्हा तिला जवळ घेण्यासाठी गेलो, परंतु ती आता मात्र घाबरलेली होती. परंतु एकदा जवळ घेताना ती थोडीशी घाबरली वाटत होते. परंतु तो हट्टहास जो होता यावर मला दोन ओळी सुचल्या. मन अधीर झाले हे तुझ्या स्पर्शाने, मन बेभान झालं तुझ्या संगतीने, लागले हे वेड मला कसले तुझ्या सहवासाने. तो सहवास मज अजून अजून हवा हवासा वाटतो. परत एकदा पुन्हा पुन्हा अंगी रोमांच उठतो. भेट ही अशी सतत व्हावी मज वाटते आस भेटण्याची, परत हृदयी दाटते आसही भेटण्याची, परत हृदयी दाटते आसही भेटण्याची. रात्रीचा हा रात्रीचा हा प्रकार डोक्यामध्ये का बसला होता? तो आलेला मामाचा मुलगा काही केल्या डोक्यातून जात नव्हता. का कोणास ठाऊक? तो अडथळा मनातून जात नव्हता. परत एकदा अशी संधी, अशी वेळ मिळणार नव्हती हे मला माहीत होते. कारण परवा दिवशी ती परत आपल्या गावी जाणार होती. आमच्या गावापासून 20 किलोमीटरवर ती तिचे गाव होते. नदीच्या पलीकडे जाण्यासाठी एक पूल होता. तिथून साधारण 14 किलोमीटर अंतरावर त्यांची शेती होती. शेतामधील एका बाजूला त्यांचा गोठा व त्याच समोरच त्यांचे दगडी घर होते. तिच्या मोठ्या बहिणीचे अजून लग्न ठरलेले नव्हते. तिची मोठी बहीण दिसायला साधारण होती, पण ती हुशार होती व व्यवहारी जास्त होती. तिला एक लहान भाऊ होता. त्यांच्या सगळ्यांचा तो लाडका होता. माझ्या वडिलांच्या मित्रांची ती मुलगी होती. माझे वडील व तिचे वडील हे लहानपणापासून एकत्र एकाच वसतिगृहात शिकलेले होते. त्यामुळे ते सख्ख्या भावाप्रमाणे आयुष्य व्यतीत करत होते. ज्या ज्या वेळेस त्यांचे शहरामध्ये काम असायचे त्यावेळेस तिचे वडील, तिची आई त्यांना आमच्या घरी आवर्जून पाठवत असत. मलाही तू खूप लहानपणापासून आठवते. अगदी आमचे घरचे संबंध जेव्हापासून होते तेव्हापासून ती मला आठवते. तिच्या वडिलांचे थोरले भाऊ होते. ते त्यांच्या घरामध्ये कर्ते पुरुष होते. सर्व बाबतीमध्ये तेच निर्णय घेत असत. संपूर्ण घर हे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहत होते. त्यांचा शब्द कुणीही पडू देत नसे. तिला दोन चुलत बहिणी व दोन चुलत भाऊ होते. ते माझ्यापेक्षाही मोठे होते. तिचे दोन चुलत भाऊ हे मोठे राजकारणी होते व खूपच पॉवरफुल होते. आम्ही तिच्या चुलत भावांबरोबर जास्त कधी बोललो नाही ना जास्त कधी वावरलो नाही. तिच्या वडिलांखेरीज तिच्या काकासोबत आमचे जास्त संबंध कधी आलेले नव्हते. आता ती परवा दिवशी गावी जाणार होती. परत कधी भेटणार या आशेनेच मी व्याकुळ झालेलो होतो. उद्याचा फक्त एकच दिवस माझ्याकडे होता. त्या बाबतीत मी तिच्याशी बोलण्यासाठी परत एकदा मंदिरात जाण्यासाठी आग्रह धरला. मंदिराच्या निमित्ताने ती माझ्यासोबत तिच्या मोठ्या बहिणीला घेऊन आली. तिची मोठी बहीण मंदिराच्या आतमध्ये दर्शनास थांबलेली. मी तिला माझ्याबरोबर लग्न करशील का म्हणून परत एकदा विचारले तेव्हा तिने होकारार्थी मान डोलावली. पण तिने स्पष्ट सांगितले की हे सर्व तुला घरच्यांच्या मर्जीमध्ये राहून करावे लागेल. आम्ही खेड्यामध्ये राहणारे आहोत, त्यामुळे प्रेम या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. तू मला लहानपणापासूनच आवडतोस, त्यामुळे माझ्या नजरे मी तुला पहिल्यापासूनच माझा राजकुमार समजते. आता राहिला प्रश्न आपल्या घरच्यांचा, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या घरी ही गोष्ट कळता कामा नये, अगदी माझ्या बहिणीला सुद्धा नाही. म्हणून मी तुला परत एकदा विनंती करते की आपल्या भावनांना पण आवरणे फार गरजेचे आहे. अन्यथा आपण हुरळून जाऊन या गोष्टी आपल्याला पुढे फार अवघड ठरतील. माझे वडील हे माझ्या काकांच्या मर्जीमध्ये असतात. त्यामुळे आमचे सर्व घरातील निर्णय माझे काका घेतात व माझे काका रे फार व्यवहारी आहेत. त्यांना तुझ्या बाबांशी माझ्या वडिलांची असलेली मैत्री अगोदरपासून फार खुपते. परंतु तुझ्या बाबांनी केलेली मदत ही एक जमेची बाजू आहे, ज्यामुळे माझे काका त्यांच्या बाबांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मानतात. तिच्या या बोलण्याने ही तिच्या या बोलण्याने मी हे तर समजून चुकलो की तिच्या मनामध्ये माझ्याबरोबर लग्न करण्याची इच्छा आहे. आता राहिला प्रश्न तिच्या घरच्यांना बरोबर असलेल्या आमच्या संबंधाचा. कोणत्याही प्रकारे काहीही करून मला तिच्या काकांच्या मनामध्ये स्थान निर्माण करणे गरजेचे होते. त्यासाठी अगोदर मला काहीतरी काम, नोकरी, व्यवसाय बघणे गरजेचे होते. मी तिला स्पष्ट सांगितले की मी होता येईल तेवढे माझ्या पद्धतीने प्रयत्न करेल, पण अंतिम समयी तू मागे सरकता कामा नये. माझे तिच्यासोबत झालेले बोलणे होणार इतक्यात तिच्या बहिणीचे मंदिरातून बाहेर येणे या दोन्ही गोष्टी एकच गाठ पडले. तिने माझ्याबरोबर काय बोलणे झाले हे तिला विचारले, परंतु तिने वेळ मारून नेत सहजच अभ्यासाविषयी बोलणे झाले असे सांगितले. तिची बहीण माझ्याकडे जास्त संशयाने पाहत होती, परंतु मी तिच्याशी गोड गोड बोलून वेळ मारून नेली. उद्या सकाळी तुम्ही जाणार आहात, मग काय काय खरेदी करायची असल्यास आजच आपण करूयात असे मी तिच्या बहिणीला सांगितल्यावर तिला खूप आनंद झाला. तिने परत एकदा आपण गावामध्ये जाऊ व काही कपडे व काही सौंदर्य प्रसाधने घ्यायची आहेत असे सांगितले. ती संध्याकाळ माझ्या जीवनातील अशी संध्याकाळ होती की जी मी कधीच विसरू शकत नाही. मी तिच्या बहिणीला माझ्या मामांच्या मुलांसोबत कपडे खरेदीसाठी म्हणून बाजारामधील सौंदर्य प्रसाधनाच्या दुकानामध्ये पाठवले. मी व ती दोघेजणच आनंदाने एका आईस्क्रीम पार्लरमधील फॅमिली सेक्शनमध्ये बसून मनसोक्त गप्पा मारत बसलो. प्रेमाचे झालेले प्रकटीकरण आणि त्यामधून तिच्याकडून मिळालेले होकार या गोष्टीमुळे पुढे काय करायचे हेच फक्त आमच्या डोक्यात होते. मी तिला सांगितले की रात्रीच्या वेळी जोपर्यंत तू मला बघत नाहीस तोपर्यंत मी काही केल्या झोप घेणार नाही. त्यावर तिने मला एकच गोष्ट सांगितली की मला कसे भेटणार तू? मी तिला म्हणालो असे की मी तुझ्या घरी बाहेरच्या बाजूला रोडवर रात्रीच्या वेळेला मी येईन, गाडीची इंडिकेटर लाईट लावेल, त्यावेळी तू बाहेरच्या बाजूला गॅलरीत येऊन जा. फक्त ही गोष्ट तू माझ्यासाठी करशील ना? हे कसं शक्य आहे? यामुळं तू संकटात येशील, आपलं प्रेम पण संकटात येईल. मी करेन सर्व मॅनेज, तू फक्त गॅलरीत ये. आमचे बोलणे झाले. आम्ही परत घरी जाण्यासाठी निघालो. दुसऱ्या दिवशी ती गावाकडे जाणार होती, त्यामुळे रात्रभर तिच्या आठवणीत मी जागलो होतो आणि परत सकाळी तिला सोडण्यासाठी ST स्टँडवर गेलो. विरह तुझा हा मला वेड लावे सखे, ती लालपरी मज आज अक्रूर भासे सखे. जी गोष्ट होती ती व्यक्त झाली होती. डोळ्यात साठवून ठेवतो आठवणी त्या, तू आज मला सोडून जाणार होती. तो तुझा कटाक्ष खिडकीतून नजरेस भेदत होता. नव्याने जीवनाचा प्रेम अध्याय सुरू झाला होता. नव्याने जीवनाचा प्रेम अध्याय सुरू झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल